Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. एका गावात एक बाई आपल्या छोट्या मुलाबरोबर एका छोट्याशा झोपडीत राहत होती. आपल्या मुलाला काहीच कमी पडू नये म्हणून दिवस रात्र एक एक करून ती काम करत असे. पण त्या छोट्या मुलाला मात्र आपली आई अजिबातच आवडत नाही, कारण तिला एक डोळा नसतो. तो तिचा तिरस्कार करत असतो आणि तिला एक डोळा नसल्यामुळे ती खूपच विचित्र आणि विद्रूप दिसत असते. आईला तो आपल्या शाळेतही येऊ देत नसतो. एकदा एका कार्यक्रमासाठी आईला शाळेत जावे लागते, पण तिला बघून कुठे तोंड लपवायचे हे मुलाला कळत नाही. रागाचा एक कटाक्ष टाकून तो तिथून पळून जातो. घरी आल्यावर तो आपल्या आईला प्रचंड बोलतो. कशाला आली होतीस तू शाळेत? आता माझे मित्र मला चिडवतील. मी उद्या शाळेत कसा बरं जाऊ? तुला एक डोळा नाही आहे आणि तू मला अजिबातच आवडत नाहीस, वगैरे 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 खूप काही आपल्या आईला तो बोलतो. आणि आपण आपल्या आईला इतकं सारं बोललो याचं त्या मुलालाही काहीसुद्धा वाटत नाही. तो नुसता रागाने धुमसत असतो. आईशी काहीही न बोलता तो जेवतो आणि झोपी जातो. रात्री कधीतरी त्याला जाग येते तर आपल्या मुलाची झोपमोड होऊ नये म्हणून अशा दबक्या आवाजात त्याची आई रडत असते, पण त्याचेही त्याला काहीच वाटत नाही. एका डोळ्याच्या आपल्या आईचा त्याला अधिकच तिरस्कार वाटायला लागतो. त्या क्षणी तो निर्णय घेतो की शिकून खूप मोठं व्हायचं आणि इथून बाहेर पडायचं. त्याप्रमाणे तो खूप अभ्यास करू लागतो आणि उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात येतो. नामवंत विद्यापीठातून पदवी देखील मिळवतो. मोठ्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर एका काम करू लागतो. एका सुंदर मुलीशी त्याचं लग्न होतं. त्याला एक मुलगा एक मुलगी देखील होते. आता त्याचे कुटुंब पूर्ण होते, कारण हे सुंदर चित्र बिघडवणारी त्याची एक डोळ्याची आई मात्र तिथे नसते. तो तिला जवळजवळ विसरून गेलेला असतो. तो आपल्या जन्मदात्या आईला जवळजवळ विसरून गेलेला असतो. अतिशय सुखात असतो तो. एक दिवस त्याच्या घराचे दार वाजते आणि दारात एका माणसाबरोबर त्याची तीच एक डोळ्याची आई उभी असते. तिला बघून त्याची मुलगी घाबरून आत पळून जाते. तो आधी चक्रावतो आणि मग स्वतःला सावरत तिला म्हणतो, कोण आहेस तू? इथे का आलीस? बघ, माझी मुलगी तुला घाबरली.
त्यावर ती असं बोलते की मी बहुतेक चुकीच्या पत्त्यावर आले, असं काहीसं पुटपुटत आई निघून जाते. तिने आपल्याला ओळखलंच नाही अशा समाधानात मुलगा मात्र दार लावून घेतो. काही दिवसांनी माजी विद्यार्थी संमेलनासाठी त्याला त्याच्या शाळेतून पत्र येते. परत त्या गावात जायचं की नाही जायचं असं वाटत असतानाही तो संमेलनात जायला तयार होतो आणि ऑफिसला जायचं आहे, ऑफिसच्या कामासाठी बाहेरगावी जातोय असं सांगतो आपल्या बायकोला. बायकोला तर खरं सांगत नाही, खोटंच सांगतो. त्यानंतर गावाला जातो, तिथे संमेलन पार पडतं आणि कुठल्या तरी अनामिक ओढीने त्याची पावलं त्याच्याही नकळत झोपडीकडे वळतात. दाराला कुलूप असतं. शेजारची बाई मात्र त्याला ओळखते आणि एक पत्र देते. ते पत्र त्याच्या आईचं असतं. तो वाचू लागतो. त्यावर त्या पत्रामध्ये त्याच्या आईने असं लिहिलेलं असतं की बेटा, मी खूप आयुष्य जगले, तुझ्याकडे आता मी परत कधीच येणार नाही, पण तू कधीतरी येऊन मला भेटावंस अशी माझी खूप इच्छा आहे. शाळेच्या संमेलनाला तू येणार हे कळलं होतं, पण तिथे येऊन तुला भेटायचे नाही असं मी नक्की ठरवलं होतं, कारण मला माहिती आहे ही तुझी एका डोळ्याची आई तुला आवडत नाही ना. मला एकच डोळा का असं तू मला बऱ्याचदा विचारलंस, तेव्हा तू खूप लहान होतास म्हणून मी तुला काही उत्तर दिलं नाही. पण बेटा, तुला आज सांगते, तू जेव्हा लहान होतास ना तेव्हा तुझा एक अपघात झाला होता आणि त्या अपघातात तू तुझा एक डोळा गमावलास. त्या एका डोळ्याने तू तुझं संपूर्ण आयुष्य कसं जगणार ह्या विचाराने मी खूप हैराण झाले होते. आणि मग मी निर्णय घेतला, मी तुला जन्म दिला पण तुझा आनंद का देऊ नये, म्हणून मी माझा आनंद पाठीशी ठेवून माझा एक डोळा तुला दिला. मला तुझा खूप अभिमान आहे. तू मला जे बोललास किंवा माझ्याशी जसं वागलास त्यासाठी मी तुझ्यावर अजिबातच रागावले नाही आहे.
तुझं माझ्यावर खूप जास्त प्रेम आहे.
असाच विचार मी करते की कधी काळी माझ्या अवतीभोवती खेळणारा तू मला नेहमी आठवतोस. आणि हे असं आपल्या आईचं पत्र वाचून तो मुलगा ढसाढसा रडू लागला. म्हणजे की जी व्यक्ती केवळ त्याच्यासाठी जगली, त्याच्या स्वतःसाठी जगली, स्वतःचा सर्वात महत्त्वाचा अवयव जिनं त्याला सहजपणे देऊन टाकला, तिच्याशी आपण किती सारं निर्दयपणे वागलो. त्याला प्रचंड पश्चाताप झाला. तो आपल्या आईला मोठ्या मोठ्याने हाका मारू लागला, पण आता काय त्याचा उपयोगच नव्हता. पण आता त्याचा काहीच उपयोग नव्हता. आई वडील ही जगात मिळालेली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आई वडिलांसाठी सगळं काही सोडा, पण आई वडिलांना मात्र कधीही सोडू नका. कारण एक वेळ कोणतीही गोष्ट आपली साथ सोडेल, पण आपले आईवडील आपली साथ कधीच सोडणार नाही. ते नेहमीच तुमच्याबरोबर आयुष्यभर राहतील. तर माझ्या आजच्या या एका डोळ्याच्या आईच्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय कळालं, काय तात्पर्य मिळालं? जर वेळ मिळाला तर नक्की कळवा आणि कमेंट देखील नक्की करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.